हा, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय.
हा सर, काल तुम्ही जो हवामान अंदाज दिला त्यानुसार काल रात्रीपासून थोडंसं वातावरणामध्ये बदल झाला आणि काही भागांमध्ये थोड्याशा प्रमाणात केव्हा ना परंतु पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे.
हं.
आणि मग आज आहे तीस जून, तर मग आजचा हवामान अंदाज कसा राहील?
हं. नक्कीच आपण तुमच्या परिसराला म्हणजे अहिल्यादेवीनगर परिसरांना दोन तारखेच्या संध्याकाळपर्यंत वाट बघायला सांगितलेली आहे, बरोबर?
हो हो.
कारण की जे लो प्रेशर जे आहे तीस तारखेला आजच्या डेटला ते जालना, छत्रपती संभाजीनगर इकडे पूर्व विदर्भामध्ये जास्त प्रमाणात आहे आणि याच भागांना एक जुलै आणि दोन जुलैमध्ये अतिवृष्टी सदृश्य परिस्थिती होणार आहे, ज्यामध्ये पूर्व विदर्भाचे हिंगोली, वाशिम पासून खालचे सर्व जिल्हे मोडत आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि जे काही अहिल्यादेवीनगर परिसर आहे, जेव्हा बीड जिल्हा आहे, लातूर, परभणी परिसर आहे, ह्या जिल्ह्यांना दोन जुलैपर्यंत वेटिंग करायची सांगितलेली आहे. कारण की यांच्या जे परिसरातली कंडिशन जे आहे ते वाऱ्याचा जो प्रभाव आहे गरमीच्या लेवलला खालीवरच्या पद्धतीनं तो सरकावतोय, त्यामुळे ढगांचं स्थिरावणं हे वगैरे दोन जुलैपर्यंत ठीक आहे.
हम्म.
आणि ह्या काळामध्ये सुद्धा अधूनमधून सटकारे बिटकारे होत राहील, पण दोन जुलैची संध्याकाळपर्यंतची वेटिंग का करतोय, कारण की सगळ्यात फोकसमध्ये जी तारीख आहे दोन जुलै ही यांच्या परिसरामध्ये ऍक्टिव्हिटी चांगल्या पद्धतीने आहे.
हम्म. हम्म.
हम्म.
हो.
तर चित्र खानदेशचं, बुलढाण्याचं, जालन्याचं, हिंगोली आणि अकोला अमरावतीचं हे आज दुपारनंतर कोणत्याही क्षणीला बारा एकच्या दरम्यानमध्ये शितोळे तुटायला सुरुवात होतील आणि तीन चार पाचच्या दरम्यानमध्ये पावसाला सुरुवात होईल.
हम्म. हम्म.
आणि या भागामध्ये सलग चार ते पाच दिवस चांगला पाऊस आहे एक जुलैला आणि दोन जुलैला सुद्धा. तर आपण एका एका जिल्ह्याची जर परिस्थिती पाहायला सुरुवात घेतली ना, सर्वप्रथम तुमच्या अहिल्यादेवीनगर पासून सुरुवात करतोय.
हम्म. हो.
अहिल्यादेवीनगर परिसरांना आपण सांगितले की दोन जुलैपर्यंत संध्याकाळपर्यंत वेटिंग करायची, तोपर्यंत आपल्याला काही ठिकाणी झालेला असेल किंवा जे काही भाग राहिले असतील ते दोन जुलैला पूर्ण होईल.
हो.
तर अहिल्यादेवीनगर परिसर, सोलापूर, सांगली, धाराशिव, बीड जिल्ह्याची परिस्थिती जी आहे ही ह्या दोन दिवसामध्ये सुधारणार आहे. म्हणजे यांना काय आपण मुसळधार पाऊस सांगितलेला नाहीये, पण जो काही दिलासा मिळणार आहे दुबार पेरणी संकटाला टळण्यासाठी ते फायदेशीर ठरणार आहे.
हम्म.
आज नांदेड, परभणी आणि जालना सेम कंडिशन मध्ये आहे. यांना दुपारनंतर रिमझिम पावसाला सुरुवात होईल बऱ्याच ठिकाणी आज तीस जुलै तीस जूनला आणि दोन जुलैपर्यंत यांचं सगळं वापसा मोडचं काम यांच्या परिसरामध्ये होणार आहे. आणि हिंगोलीचं, अकोल्याचं आणि बुलढाण्याचं सेम कंडिशन मध्ये आहे, ज्यामध्ये यांना रिपरिप जे आहे दुपारनंतर कोणत्याही क्षणी दोन वाजेपासून काही ठिकाणी अडीच वाजता ही यांच्या परिसरामध्ये सुरू होणार आहे. आणि विदर्भाला तर सलग आज दुपारनंतर कोणत्याही क्षणी सुरुवात झाली की चार पाच दिवस यांचा पाऊस थांबणार नाही. अकोल्यासारख्या आणि अमरावतीसारख्या ठिकाणी, त्याचबरोबर यवतमाळ, वाशिम, वर्धा, चंद्रपूर, गोंदिया यांच्या बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीचा पाऊस होणार आहे.
हम्म.
आता थोडंफार खानदेशकडे जर बघितलं ना तर खानदेशचा, धुळ्याचा बऱ्याचशा भागांना काही ठिकाणी पावसानं परेशान केलेलं आहे. पण असेही काही वीस टक्के पंचवीस टक्के भाग आहेत यांना सुद्धा ह्याच टायमिंगला हे वातावरण चांगलं असल्यामुळे हे दोन जुलैपर्यंत यांनाही सगळ्या भागांमध्ये पाऊस झालेला असेल.
हं.
एकंदरीत स्पष्ट जर सांगायचं म्हणलं तर बंगालच्या उपसागरातला लो प्रेशर आज कोणत्याही क्षणी महाराष्ट्रावरती सक्रिय जो प्रभाव आहे तो टाकण्याचा प्रयत्न करेल.
हो, नक्कीच. म्हणजेच या अंदाजानुसार आपल्या जर आपण अहिल्यानगर जिल्ह्याचा विचार केला तर दोन जुलैपर्यंत शेतकऱ्यांना पावसाची वाटच पाहावी लागणार आहे.
हम्म.
असाच अंदाज.
हो, आता हे जे काही आज उद्या जे घडणार आहे ना याच्यामध्ये बरेचसे भाग जे आहेत सटकाऱ्यामधनं, मध्यम पावसामधनं कव्हर होतील.
हं. हं.
काही ठिकाणी चांगला पडेल तर काही ठिकाणी नुसतं वरचं माती विजेपर्यंत पडेल.
हो.
पण आज उद्याचा जो स्थिर तारीख स्थिर तारखा आहे ह्या अहिल्यादेवी नगरसाठी, पुण्यासाठी, नाशिक क्षेत्रासाठी, सातारा सांगलीसाठी.
हो.
पण जे काही दोन जुलै मी का देतोय, कारण की ह्या दोन तीन दिवसामध्ये दोन जुलैपर्यंत संध्याकाळच्या आठ वाजेपर्यंत राहिले राहिले भाग हे कव्हर होणार आहेत.
हं.
इथे फक्त तुमच्या परिसराला काय सांगितलंय की दुबार पेरणीचं जे संकट आहे किंवा पाणी देण्याची जी परेशानी आहे ही या या टायमिंगला टळणार आहे.
हो.
भलेही वावणी नसला, नदी नाले वाहत नसले, पण काय आहे सध्याची परिस्थिती वाऱ्याची आहे आणि त्या वाऱ्यामध्येच हा दिलासा देण्याचा प्रयत्न करतोय.
हं. हो, नक्कीच. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे की आपल्याला दुबार पेरणी करण्याची वेळ येते की काय, असा प्रश्न आता आमच्याकडे बऱ्याच शेतकऱ्यांना पडलेला आहे.
हम्म.
तर त्यांच्यासाठी थोडीशी दिलासादायक बातमी म्हणावी लागेल.
हम्म. हो, दिलासादायकच बातमी म्हणायची आहे, कारण की आता काय पेरले, पेरल्यानंतर विशेष म्हणजे ही जी कंडिशन आहे कुठल्याही पद्धतीने जर बघितलं तर वाऱ्यामध्ये हा पाऊस येईल असा अजूनही शेतकऱ्यांच्या मनामध्ये तो प्रश्न पडलेला आहे.
हं. हो.
आणि त्यात विविध माध्यमातून घाबरगुंडीचं काम सरळ चालू आहे की पाऊस तुमच्याकडे येणार नाही म्हणून. पण ज्या काय असतं, हे जी काही सिस्टम आहे हे एकसारखं बदलत नाही.
हो, नक्कीच. हं.
हवामान आहे, याला हवामान म्हटलं जाते, हे एकच धरून चालत नाही, याच्यामध्ये बदल सुद्धा होत असतात आणि तोच बदल माझ्या माध्यमातून तुमच्या भागामध्ये मी सांगण्याचं काम करतोय.
हं. हो.
आणि दुसरं म्हणजे महत्वाचं, जे काही आपण इथे अतिवृष्टी आज सांगतो आहे, इथे एक शंभर टक्के भागांना ती अतिवृष्टी नाहीये.
हं.
जसं की आता मागच्या वेळेस बुलढाणाला ढगफुटी झाली आहे, ती दोन चार तालुक्यामध्ये झाली, ती काही सर्व तालुक्यांना झाली नाही.
हं.
तर जिथे जिथे होईल ही वेळ आणि हा काळ सांगून येत नसतो, त्यामुळे फक्त आपण अलर्ट राहायचं आहे. विदर्भाला जो काही पूर्व विदर्भाला जो अलर्ट मी दिलेला आहे तुमच्या माध्यमातून किंवा माझ्याही रेकॉर्डिंगच्या माध्यमातून, तर या फक्त अलर्टचं पालन करायचं आहे.
हो.
कारण की ह्या दोन दिवसामध्ये एक जुलै आणि दोन जुलैला कुठल्याच पद्धतीचं काम ह्या बुलढाण्यापासून खालच्या भागांना, जालन्यापासून खालच्या भागांना, त्यामध्ये परभणी सुद्धा आलाय आणि नांदेड पट्टा सुद्धा आलाय हिंगोलीसह, यांना कामे चालणार नाहीत एक जुलैला आणि दोन जुलैला, कारण की दिवस रात्री इथे पाऊस बरसणार आहे. आणि सगळ्यात जास्त प्रभाव जर पाहिला तर व्याप्तीच्या बाबतीत आणि जोराच्या बाबतीत तर तो पूर्व विदर्भाचाच भाग मोडतोय. त्यामुळे ह्या काळामध्ये काही नदी ओलांडत असाल किंवा कुठल्याही प्रकारचं आपले कामं चालू असतील तर थोडं अलर्ट राहिलं पाहिजे, हे तुमच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करतोय.
हो, नक्कीच सर. तर माहिती दिल्याबद्दल शेतकरी बांधवांना तुमचे धन्यवाद.